तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, मी गायींना वैरण टाकायला निघालोय. कडबा घेतला, म्हणलं रोजच हिरवं गवत रोजच हिरवं गवत, पाऊस येतोय सारखा. आज दोन पेंड्या घ्याव्या त्यांना टाकून यावं खायला. तिनं आपल्या मुगाचा निघालेल्या ज्या काय म्हणायचं त्याला शेंगा, त्यातनं मूग बाजूला काढलेला आहे आणि मुगाच्या वरचं जे आवरण असतं ते घेतलंय सगळं.
शेंगा फोलपाट
हां, फलपाट. असं वातावरण बघा कसं मस्त झालंय, नुसतं बरं वाटतंय. पण मोठा पाऊस काय येणार आहे आम्हाला. ही बारीक किचकिच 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 नको वाटते. स्वामी गाई तिकडं जायची देऊ टाकून त्यांना आता. स्वाम्या खातंय का बघ बरं आधी, वास घेतोय नुसता.
ते हिरडा पण कोणतरी खात होतं का नाही?
राहू दे, हिला ना ह्याला वैरण टाकू आपण. स्वाम्या तुला आपलं मी कडबस टाकतो हो, त्या दोघींना ठेवून येऊ. वैरण टाकली चिंगीला, म्हाताऱ्या गायला बी टाकली, पण म्हाताऱ्या गाईने वैरण खायला नकोच म्हणायला लागले, वास घेतला नुसता. पण गवत खातीये. काय झालंय काय माहिती, काय झालंय काय असेल ग?
तिथं दात बीत पडला असलं तर काय माहिती
दात पडल्यावर कसं खायचं?
कसं खायचं
ज्या आतला ज्या दाडा असते ते का आतल्या, ते जर पडलं तर कडबा हे खात नाही, खायला येत नाही पुढं.
त्यांना. अं, पुढं दात वेगळं असतं आणि तिथं घशात वेगळं असतं.
हां, आतमध्ये त्यांचं दात असते, तर आपल्या कशा दाडा असते त्या आतमध्ये, तसं त्यांच्या आतल्या दाडा ज्या असते त्या ते दाडाने चावते ती. पण ते दाडा नसल्यावर मग काय, आता ही वैरण घरी न्यायची आपल्याला, ही अशी घेतली.
शेंगरू बघा कवाच्यानं बसलंय लाल लाल आहे.
हां, हे आता मी गेलो की उठल तिथनं. ही वैरण घेते का एवढी?
दिसते टाका खाली.
फोन आला कोणाचा तरी. दुपारचे दोन वाजलेले आहेत आता आणि स्वयंपाक भाकरी झालेल्या आहेत त्या. हिनं भेंडी आणली, आपली घरची भेंडी आणली. चार पाच भेंड्या तिला सापडल्या, तर चार पाच भेंड्या चिरल्या तर ताट भरून भाजी झाली. किती आहे ती भेंड्या आहे ताटातल्या?
ही फक्त पाच भेंड्या आहेत, सहावी सुद्धा नाही, पाचच.
पाच भेंड्या आहेत, पाचच भेंड्या आहेत. तर हे असं आहे, मोठ्या असतात ते भेंड्या त्या आणि भरीव आहेत त्या. आणि ह्या ज्या हिरव्या भेंड्या असतात त्या का बाजारातल्या, त्या पोकळ असतात त्या.
पोकळा
ही भरीव भेंडी आहे आणि ही जी भाजी थोडी जरी म्हणजे भेंड्या जरी थोड्या असल्या तर भरपूर भाजी होती आणि चवदार भाजी लागते. ही एक खासियत आहे.
तेल मीठ लसूण टाकलं तरी भाजी चांगली.
होते ना, हां.
काहीच टाकायची गरज नाही.
तर मंडळी आपण गाई सोडल्या ते आता चरायला. चरते त्या का पळवते त्या काय माहिती आता. चांगलं मस्त गवत पण आलं हिरवगार, वातावरण चांगलं आहे. आणि ह्या इथं एक पक्षी उडाला बघा, मोठाच्या मोठा पक्षी आहे, ती पाण्याच्या कडेला येते ते बघा, तसला पक्षी उडून गेला तालीच्या पलीकडं. लागली चरायला आता एक अर्धा पाऊण तास ह्यांना चारायचं इथं आणि मग न्यायचं घरी, तर जायचं नाही घरी. कोतवाल पक्षी वाट बघतोय. जनावराच्या मागच असतो ते कधी बी. जनावराच्या पायानं जी किडं उडते ती त्याचा आहार असतो. वातावरण शांत झाले. ते तिकडं एक बैल चरतोय, बहुतेक ते मेंढरवाले आहे ते, त्यांचे बैल आहे ते. ती बैलगाडी घेऊनच इकडे इकडे जाते ती. बैलगाडीचा सगळा त्यांचा पसारा टाकते ती आणि निघून जाते ती. लागली चरायला, बरं झालं. मला वाटलं चरते ती का नाही ते. आज जरा पावसाने उघडीप दिली, बरं वाटलं. पाऊस पाहिजे, मोठा पाऊस पाहिजे. बारीक पाऊस आला की नको वाटतं. पक्षी तर आपण आता मकाची कणसं बघू आले ते का. मकाची कणस खायला लय मजा येते. तर दुधाची जर मका असली का नाही, त्यातनं नुसतं दूध निघतं, तरी सुद्धा लय भारी लागते. ते आले ते की काहीतरी आणायला पाहिजे होतं का आपण ही मका तोडायला. अशी मोठी मोठी कणसं बघून. हाय तर कवळे आहे अजून, कवळे कवळे
नाही आले अजून खायला.
एवढे नाही आले, थोडे कवळे आहे अजून. हीच हम्म नुसतं ते हीच आहे.
हा लईच कवळी आहे.
अजून दोन तीन दिवस लागतील ह्याला,
आठ दिवस लागतात आठ.
आठ दिवस लागतील ना. या मकाला आपण काय लक्ष दिलेलं नाही, कारण ह्याच्यात तणच लय झालतं. तरी पण बघ बरं,
नाही कवळ आहे बघ.
नाही ना, नाही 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 जमायचं.
ए हे आहे की खायसारखं, कवळच आहे, दुधाचंच आहे, पण लई खायसारखं आहे.
हां मग काढा, मग काढा काढा.
हो का,
ती चिपाडवी घ्या तोडून, गाईला होईल. हां ओके. थोडंसं भाजायचं, थोडं भाजायचं आणि चालू करायचं.
एकदम दूध आहे, ही काय सोला येत नाही.
बघ असले दोन चार असले तरी भरपूर झाले.
त्याची केसर ज्याची वाळल्या ती का तेच बघायचं.
का होत? हां हां
लई पिऊ गुलाबी कलरची केसर आहे ती का ती नुकतंच कणीस पडलंय म्हणा.
हां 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 हां. कंस काय अजून आले नाही, ते एकच कवळं होतं म्हणलं तेवढं कवळंच त्याचं दूध थोडं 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 खात बसलो. ह्याच्यातनं सुद्धा दूध निघतं.
भिवून पळाली गाय, गाय भिवून पळाली ती.
हा तुला मग
मला नाही, मी काय भूतबीत आहे मला प्यायला काय माहिती, सरळ गेली पळून तिकडे.
कशाला पळाली भिवून? दावं सोडलं का तिनं?
मी नुसतं गुतवलं होतं बारकुल्याला.
बर. चिंगी तसलीच आहे ना ती, कावऱ्या बावऱ्या कावऱ्या बावऱ्या. आलो इकडं घरी गाई घेऊन आणि घरी आलो रे आलो तोवर पाऊस चालू झाला. गावाकडे बघा पाऊस कसा पडतोय. पावसाळ्यात फक्त एवढंच बघण्यासारखं असतं बघा. पाऊस पडायच्या आधी ना ढगाचा जे रंग निळसर काळसर होतो का, त्याच्यात एक अशी जादू आहे की ती बघायला लागलं की बघतच राहावं वाटतं. <laughs> हे असा आभाळ आहे. हिचं काय चालू आहे बघू. पावसात ही लागली बघायला सगळंच, काय उगवलंय काय नाही उगवलं.
भुईमुग म्हणल्यावर कशी उपटून टाकते ती पाखरं खडुंड्या काय खायला.
भुईमुग उपटून टाकते ती.
हा
उगवलंय की भुईमुग, पण पाताळ लय झालंय, नाहीच कुठंच नाही.
अहो हे का अशी उपटून टाकते ती खाऊन.
हां
हो का ही तर बी उपटलाय.
हां मग तशी करणार ते खडोळण्या पाखरं. तरी पाऊस चालू आहे तरी सुद्धा एवढं म्हणल्यावर
कंटिन्यू लावल्यापासून पाऊस चालू आहे, आपण ह्याला पाणी दिलं पण नाही.
हम्म तण लय आलंय आणि अशा तुडवा होणं उपयोगी नाही. हा
मग आता एवढं तेवढं रानात आपण माणूस येणारच की. हाड
अरे कुत्री नाचून नाचून सगळ्या भाजीपाल्यात वाटोळ करायला लागली.
हे काय ते ड्रिप बघा इकडं तिकडं केलंय त्या पाक त्याच्यात.
हम्म चालायचंच, अशा गोष्टी होणारच आहे त्या. तर काय करायचं आता? कुठला वेल इकडे घ्यायचा म्हणले तू?
ती घ्यायचंय तुम्हाला मला इथं लावल्यात उगवल्यात
ती वराकंद उगवला का बघ ग. चला बघून येऊ ते.
दोन का इथं झाडाखाली उगवल्या ते दोन चार आणि अख्खी वय उगवली.
हां ही काय सूर्यफुलं टाकले का काय तू?
हा
कसं बी कुठं मधलं कसं राहायचं का आता त्याला पाळ घातल्यावर?
करडी आहे खाली.
हे
पाळ कशाला खुरपायचं ना, ह्याच्यात पाळ बसत
तिथं आपण वराकंद लावलाय. आला का नाही? आला की लागा कर आला त्याचा उगून.
आला ना.
हम्म तिथं उकरलं होतं उंदरांनी पण आला. हे बघा ही ही त्याचा कोंब आहे बघा ही.
सगळ्यात उशीर उगवला ही, बाकीचं सगळं उगवून इतकं इतकं झालं काखात लांबले.
हम्म ही सरळ रेषेत तुम्हाला जे दिसतंय का, ही
तिथं भोपळा लावलाय म्हणजे
काय काय आलं की ही शे काय आहे ह्याला?
शेपायची मेथीची भाजी अलीकडे आहे, पलीकडे शेप आहे, पलीकडला कांदा आहे, कांदा बी तुमच्या पलीकडल्या वळीला आहे.
हां, आलं सगळं उगवलं, चांगला उगवला कांदा बी. अजून बारीक आहे त्यामुळे दिसत नाही नीट. लागलंय उगवाय सगळं. काय म्हणले?
तिथं भोपळा उगवलाय म्हटलं, हे असंच वर चढवायचं
वर चढवायचा आणि भोपळा असं वर लटकणार. मग कसला भोपळा आहे ते?
लांब काय.
हा, मग दुधी भोपळा चालतंय. मग खालनं डायरेक्ट आपण भोपळं लागलं ना मोठं मोठं कट करून घ्यायचं.
हो का ही हम्म काय म्हणायचं, इथं इथं वेल होता आपला, ते समुद्र वेल.
काय आहे ते? समुद्रवेल आहे काय?
हम्म तिथं लावलाय म्हणजे ही पण ह्याच्यावर चढवायचं.
तिथं लावला काय तो? आता काय करावं, काय काय तू हे करणार त्याला त्यातलं? हा,
भोपळा एक वर्षात जळून जातो, ही आयुष्यभर राहते.
आयुष्यभर राहतंय ते.
हा अजून बघ बरं इथं काय लावलेलं दिसतंय का?
काय जेवढं लावलंय तेवढं आलंय.
चंदन सुद्धा आलंय इथं.
आलंय चंदन आलं.
हो का इथं आलंय.
चंदन ते पक्षी बी खाते ते ना चंदनाचा, आणि ते झाड.
ती झाडा झाडाच्या कडेकडे चंदन येते आणि इथं गोसाव्याचा वेल आलाय. हो का केवढा मोठा झाला ही वेल.
हो, गोसावळ्याचं वेल.
हो का ही वेल.
चंदनाचं तुम्हाला सांगतो, चंदन ही परजीवी आहे, म्हणजे त्याच्या मुळ्या चंदनाच्या दुसऱ्या झाडांच्या मुळ्यामध्ये घुसून अन्नद्रव्य खेचून घेते त्या. तर ईश्वराने त्याची रचना कशी केली बघा की चंदनाची फळं ज्या टायमाला पिकतात का त्या टायमाला लहान लहान फळं असतात एकदम, आणि ती फळं तुम्हाला सांगतो ती फळं असते तर ह्याच्या एवढी मुगा एवढी मुगा एवढी फळं असतात, मोठी असतात जरा मुगापेक्षा. मग ती खातेत पाखरं आणि झाडावर बसून पाखरं हागली की त्यांच्या विष्ठेतनं ती झाडाच्या खालीच उगवून येते ती, आणि ती परत त्या दुसऱ्या झाडाच्या मुळ्यांमध्ये त्यांच्या मुळ्या घुसवून अन्नद्रव्य खेचून घेते ती. अशी रचना ईश्वराने एवढी सृष्टी बनवली अशी सुंदर, जिथल्या तिथं वेली, पक्षी, फुलपाखरं, सगळं जीवजंतू, सगळं ही साखळी एकदम व्यवस्थितच बनवली आहे. लय ह्याच्यात तण उगवलंय का पण याला आता मला वाटतं लय नाचानाची न करण्यापेक्षा
बघाय तर पाहिजे की उगवून आलेलं काही नाही.
नाही उगवून आलंय आलंय उगवून काय
हो का इकडे तर सगळा पालक आलाय, लावायची गरजच नाही, अख्खा पालक आलाय, लावलाय लय उगवलाच नाही.
नाही पण ती ह्याच्यात जाणार ना पालक, काय त्याला पाळ घालताना
कशात जाणार? पाय बसत नाही ट्रॅक्टरची आता ह्याच्यात.
ट्रॅक्टरची नाही पण कोळप्यानी तरी एवढं तण खुरपणार कधी तू? हा हा
एवढी वयच ठेवायची, एवढी वयच ठेवायची.
कधी खुरपणार एवढं?
हळूहळू करता.